Mahad M I D C हद्दीमध्ये चोरीच्या घटना दिवसेंदिवस वाढत असून चोरट्यांनी आता देवाची मंदिरही टार्गेट केली आहेत. काही दिवसांपूर्वी पारमाची येथील मंदिरातून चोरट्यांनी पितळेच्या घंटा चोरून नेल्या होत्या. मात्र त्या चोरांचा अद्यापही तपास लागलेला नाही. महाड तालुक्यातील खरवली काळीज ग्रामपंचायत हद्दीतील मौजे ढालकाठी येथील दत्त मंदिरातील दानपेटी चक्क काळ नदी पात्रामध्ये सापडली आहे. मौजे ढालकाठी इथं काही वर्षांपासून दत्त मंदिर उभारण्यात आलंय. या दत्त मंदिरामध्ये दत्त जयंतीनिमित्त मोठा उत्सव साजरा होतो आणि अनेक भाविक भक्त या मंदिरामध्ये दर्शनासाठी ये जा करीत असतात. दर्शनासाठी आलेल्या भाविक भक्तांना मंदिरासाठी दान करता यावं याकरिता मंदिरातील आयोजक आणि पुजारी यांच्याकडून मंदिरातील दत्तमूर्तीसमोर दानपेटी ठेवण्यात आली होती. दर्शन घेतल्यानंतर प्रत्येक भाविक भक्त या दानपेटीमध्ये आपल्या मनानं दान करून पूजेचा महाप्रसाद घेत असत. मात्र या दत्त मंदिरातील दानपेटी चार पाच दिवसांपासून गायब झाली आणि मोठा चमत्कार झाला. गायब झालेली दानपेटी चक्क काळ नदीच्या पात्रात आढळली. गावातील स्थानिक ग्रामस्थ आणि पुजारी यांना याबाबत थोडा देखील थांगपत्ता लागला नाही. मात्र अचानक चार दिवसानंतर मंदिरासमोर असलेली दानपेटी नदीपात्रात कशी आढळली यामुळे संभ्रम निर्माण झाला. मंदिरासमोर ठेवण्यात आलेली दानपेटी जवळपास दोन तीन वर्ष बंद होती. त्यामुळे या दानपेटीमध्ये भक्तांनी किती दान केलं होतं याचा सुगावा मात्र लागू शकला नाही. सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे दानपेटी गायब होऊन जवळपास चार ते पाच दिवस झाले तरी देखील ग्रामस्थ आणि पुजारी यांनी कोणतीही तक्रार संबंधित पोलीस ठाण्यात दाखल केली नव्हती. तसंच अचानक मंदिरातील दानपेटी नदीपात्रात रिकाम्या अवस्थेत सापडल्यामुळं दानपेटी ही चोरीला गेली असावी अशी उलटसुलट चर्चा सर्वत्र सुरू झाली आहे. JAGRUT MAHARASHTRA NEWS, Ramdas Chavan, Mahad, Raigad.